नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कात्रज कोंढवा परिसरातील पाणी प्रश्न गंभीर बनला आहे. या पार्श्वभूमीवर विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांनी पाणीपुरवठा विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांसमवेत बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी नागरिकांनी प्रशासनासमोर पाणी प्रश्नासंदर्भात गाऱ्हाणी मांडली. यावेळी प्रशासनाकडून आठवडाभरात प्रश्न सोडविण्याचे आश्वासन नागरिकांना देण्यात आले आहे. मार्च महिन्याच्या सुरुवातीला प्रभाग 38, 41 व समाविष्ट गावात पाणी टंचाईच्या झळा नागरिकांना बसू लागल्याने या बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत कोंढवा बुद्रुक, कोंढवा खुर्द, उंड्री, पिसोळी, कात्रज, मोहम्मदवाडी गावांतील नागरिकांनी दिवसाआड आणि कमी दाबाने येणारे पाणी, अवेळी केला जाणारा पाणीपुरवठा तसेच काही ठिकाणी पाण्याच्या लाईन नाहीत अशा पाणी समस्यांबाबत प्रशासनाला प्रश्न केले. यावेळी आमदार योगेश टिळेकर यांनी सर्वांचे म्हणणे ऐकून घेऊन पाणी प्रश्नाबद्दल होत असलेली अडचण यावर सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. पाण्याची गरज व उपलब्धता याबाबत पुढील काही दिवसात पाणी प्रश्न तोडगा काढण्यात येईल. तसेच आपल्या परिसराच्या पाणी प्रश्नासाठी माझ्यासह नगरसेवक व कार्यकर्त्यांनी तुरुंगवास भोगला आहे. मला आपल्या प्रश्नांची पूर्ण जाणीव असून मी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचे सांगितले. तसेच 2007 पासून दक्षिण भागात लोकसंख्या झपाट्याने वाढली आहे. आतापर्यंत 6 पाण्याच्या टाक्या व लाईन टाकण्याचे काम केले आहे. आताही प्रशासनाला सोबत घेऊन नियोजनबद्धपणे पाणी प्रश्न लवकरच मार्गी लावणार असल्याचे म्हटले. यावेळी महापालिकेचे पाणीपुरवठा विभागाचे मुख्य अभियंता नंदकिशोर जगताप, अधीक्षक अभियंता सुनील यादव, कार्यकारी अभियंता हेमंत मोरे, उपअभियंता नितीन खुडे, कनिष्ठ अभियंता दीपक रोमन, माजी नगरसेविका रंजना टिळेकर, वृषाली कामठे, मनीषा कदम, वीरसेन जगताप, राणी भोसले, माजी सरपंच व्यंकोजी खोपडे, अनिल येवले, तुषार कदम, चेतन टिळेकर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढील काळात पाणीपुरवठा विभागाचे मुख्य अभियंता नंदकिशोर जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पंपिंग स्टेशनचे कर्मचारी आणि अधिकारी यांच्यासह पाणीपुरवठा विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी यांची एकत्रित बैठक घेऊन पाणीपुरवठ्यासंदर्भातील अडचणी समजून घेण्यात येणार आहेत. त्यानुसार मार्ग काढून नागरिकांच्या अडचणी सोडविण्याचा आमचा प्रयत्न आहे, असे मत नितीन खुड्डे, उपअभियंता पाणीपुरवठा विभाग, महापालिका यांनी मांडले. यावेळी कात्रज कोंढवा रोड परिसरातील पाणी प्रश्नाबाबत बैठकीत नागरिकांनी अधिकारी आणि आमदार योगेश टिळेकर यांना निवेदन देत आपले प्रश्न मांडले व आमदार योगेश टिळेकर यांच्या माध्यमातून हे सर्व प्रश्न नक्कीच सुटतील अशी अपेक्षा, विश्वास व्यक्त केला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.